सांगलीमध्ये पहिल्यांदाच महाविकास आघाडी एकत्र दिसते काँग्रेस प्रचारात सहभागी झालेली आहे सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होते आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आपण पाहताय जयंतराव आहेत अरुण लाडसाहेब आहेत काँग्रेसचे इकडले अध्यक्ष आमदार हां विक्रम साहेब आहेत सुमनताई आहेत तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते, आहे ते सगळे उपस्थित आहेत त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगली अत्यंत मजबूतीनं पुढे जाते सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार शंभर टक्के विश्वजित कदम दिसत नाही आहेत त्यांचं अनुपस्थितीचं कारण काय विश्वजित कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर आहेत ते एक दोन दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडीत सांगलीत काम करते आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू मनोविलन मनोविलन होण्याचा प्रश्न येतो पुढे आम्ही एकत्रच आहोत ना म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे नागेचा महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस जागांवर तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतात त्यात चांगली आहे आणि उरलेल्या सत्तेचाळीस जागासुद्धा आहेत विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत त्यांनी अर्ज भरलाय अर्ज भरला, भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत